पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. पूर्णांकयुक्त अपूर्णांकालाच मिश्र अपूर्णांक किंवा mixed fraction असेही म्हणतात. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय, तर जो अपूर्णांक पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या यांचा मिळून बनतो त्यांना पूर्णांकयुक्त अपूर्णांक असे म्हणतात. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करताना प्रथम पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे साध्या अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. त्यानंतर मित्रांनो छेद समान करा. जर छेद समान नसेल तर तो समान करा. त्यानंतर मित्रांनो छेद एकदाच लिहा. अंशाची बेरीज करा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. बघा, पहिला नियम सांगतो, साध्या अपूर्णांकात रूपांतर करा. आता आपण याचं साध्या अपूर्णांकात रूपांतर करूया. तीन सात एकवीस आणि एक बावीस, बावीस छेद तीन अधिक बेपंचे दहा आणि एक अकरा, अकरा छेद दोन. त्यानंतर मित्रांनो छेद समान करा. आता छेद समान करूया. छेद समान करण्यासाठी तीनला दोनने गुणूया आणि दोनला तीनने गुणूया. बावीस छेद तीन गुणिले दोन, छेदाला आणि अंशाला सारख्या संख्येने गुणायचे आहे. अकरा छेद दोन गुणिले तीन गुणिले तीन.
बावीस दुनी चव्वेचाळीस छेद सहा अधिक अकरा त्रिक तेहतीस छेद सहा. त्यानंतर मित्रांनो इथे छेद समान आहे म्हणून अंशाची आपण काय करणार, बेरीज करणार. चव्वेचाळीस अधिक तेहतीस छेद सहा. चव्वेचाळीस आणि तेहतीसची जर बेरीज केली तर ती तीन आणि चार सात, तीन आणि चार सात, सत्याहत्तर छेद सहा. त्यानंतर मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. पाचवा नियम सांगतो, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. म्हणून आपण भाग देऊया. पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी सहाने सत्याहत्तरला सहा एके सहा, सहा दुनी बारा, छेद आहे असं लिहूया आणि बाकी राहिली पाच ती इथे लिहूया. अशा प्रकारे आपण मित्रांनो उत्तर मिळवलेले आहे बारा पूर्णांक पाच छेद सहा. उदाहरण दुसरे बघा, सात पूर्णांक तीन छेद आठ अधिक तीन पूर्णांक तीन छेद चार अधिक चार पूर्णांक एक छेद दोन. प्रथम मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे साध्या अपूर्णांकामध्ये आपण रूपांतर करूया. आठी साती छप्पन्न आणि तीन एकोणसाठ छेद आठ अधिक चार त्रिक बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा छेद चार अधिक बेचोक आठ आणि एक नऊ, नऊ छेद दोन. त्यानंतर मित्रांनो छेद समान करूया. इथे आठ आहे छेद, इथं चार आहे आणि इथं दोन आहे. या चारचा आपण आठ करू शकतो आणि दोनचं सुद्धा आपण आठ करू शकतो. म्हणून एकोणसाठ छेद आठ अधिक पंधरा छेद चार, चारचा आठ करण्यासाठी दोन न गुणूया. अंशाला आणि छेदाला दो-, दोघाला सारख्याच संख्येने गुणायचे आहे. त्यानंतर नऊ छेद दोन गुणिले ह्याचा पण आठ करायचा आहे, बेचोक आठ, छेदाला आणि अंशाला सारख्याच संख्येने गुणूया. त्यानंतर मित्रांनो पुढील उदाहरण बघा, तीन पूर्णांक तीन छेद चार अधिक चार पूर्णांक एक छेद दोन अधिक पाच पूर्णांक तीन छेद आठ बरोबर किती. प्रथम मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे साध्या अपूर्णांकात रूपांतर करूया. चार त्रिक बारा, बारा आणि तीन पंधरा छेद चार अधिक बेचोक आठ आणि एक नऊ, नऊ छेद दोन अधिक पंचाहत्तर किंवा पंचाहत्तर चाळीस किंवा आठा पंचे चाळीस, चाळीस आणि तीन त्रेचाळीस, त्रेचाळीस छेद आठ.
बघा इथे आठ छेद आहे, इथे दोन आहे आणि इथे चार आहे. इथे दोनला आठ करू शकतो आणि चारला सुद्धा आठ करू शकतो. आता चारला आठ करण्यासाठी दोनने गुणा, अंशाला आणि छेदाला दोघांना सेम संख्येनं गुणायचं आहे. त्यानंतर मित्रांनो नऊ छेद दोन, दोनला आठ करण्यासाठी चारने गुणा, बेचोक आठ, अंशाला आणि छेदाला दोघांना गुणा. त्यानंतर त्रेचाळीस छेद आठ, इथे आठ आहे म्हणून आपण इथे गुणणार नाही. त्यानंतर मित्रांनो पंधरा दुनी तीस छेद आठ अधिक नऊ चौक छत्तीस छेद आठ अधिक त्रेचाळीस छेद आठ. इथे छेद समान आहे म्हणून तो एकदाच लिहिणार आहोत आपण आणि अंशाची काय करणार आहोत, बेरीज करणार आहोत. तीस अधिक छत्तीस अधिक त्रेचाळीस बेरीज करूया. तीन आणि सहा नऊ आणि हा झिरो नऊ, चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, एकशे नऊ छेद आहे असा. त्यानंतर मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करूया. आठने भाग देऊया. आठ एके आठ, राहिले दोन, झाले एकोणतीस, आठ त्रिक चोवीस, राहिले पाच, बाकी पाच राहिली आणि छेदस्थानी छेद आहे असा आठ लिहूया, जसाच्या तसा आठ छेद लिहूया. अशा प्रकारे आपल्याला इथे उत्तर मिळालेलं आहे तेरा पूर्णांक पाच छेद आठ हे या प्रश्नाचं उत्तर आहे. एकोणसाठ छेद आठ अधिक पंधरा दुनी तीस छेद आठ अधिक नऊ चौक छत्तीस, छत्तीस छेद आठ. आता इथे आपण अंशाची बेरीज करूया. एकोणसाठ अधिक तीस अधिक छत्तीस आणि छेद एकदाच लिहूया आठ. बेरीज करूया एकोणसाठ, तीस आणि छत्तीस. नऊ सहा पंधरा, पंधराशे पाच, हातचे गेले एक, सहा तीन नऊ, नऊ तीन बारा, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस छेद आठ. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करूया. आठने भाग देऊया. आठ एके आठ, राहिले चार, झाले पंचेचाळीस. आठा पंचे चाळीस, राहिले पाच, छेद जसाचा तसा लिहूया आणि बाकी पाच वरती लिहूया. अशा प्रकारे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज करून इथे आपण उत्तर मिळवलेले आहे. काय केलं? प्रथम आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे साध्या अपूर्णांकात रूपांतर केले. त्यानंतर मित्रांनो छेद समान केला. त्यानंतर अंशाची बेरीज केली आणि छेद एकदाच लिहिला. त्यानंतर मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केले आणि आपल्याला उत्तर इथे मिळालेले आहे पंधरा पूर्णांक पाच छेद आठ.